Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसरी सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका पाहूया. दुसरी सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे यावर्षीची. विषय आहे अर्थशास्त्र. एकोणपन्नास अर्थशास्त्राचा कोड नंबर आहे. इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य शाखेची प्रश्नपत्रिका. ऐंशी गुण आहेत आणि उत्तरपत्रिका लेखनासाठी तीन तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका यापूर्वीच मी पोस्ट केलेली आहे. आज आपण प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते पाहूया. सूचना दिलेल्या असतात, वाचून फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. दोन, उजवीकडील अंक प्रश्नाचे पूर्ण गुण दर्शवतात. तीन, नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहा. अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत. तिसरी जास्त महत्त्वाची सूचना की पहिला, दुसरा, तिसरा असे जे प्रमुख प्रश्न आहेत ते नवीन पानावर लिहायचे आहेत. उपप्रश्न एका पाठोपाठ लिहिले तरी चालतात. आता ही प्रश्नपत्रिका वेगवेगळ्या भागात तयार केलेली असल्यामुळे मागचे काही भाग पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या, क्रमाने तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. अर्थशास्त्र इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य शाखेची ऐंशी गुणांची दुसरे सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका, उत्तरं कशी लिहायची समजून घेऊ. या प्रश्नपत्रिकेत एकूण सहा प्रश्न आहेत. सहा प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये न घेता त्याचे तीन भाग केलेत. पहिल्या भागामध्ये पहिला दुसरा प्रश्न, दुसऱ्या भागात तिसरा चौथा प्रश्न सोडवलेला आहे. ते दोन्ही व्हिडिओ या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पहा. आणि आज आपण भाग क्रमांक तीन कि त्यामध्ये पाचवा आणि सहावा प्रश्न सोडवणार आहोत. तसंच या पूर्वीच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, व्हिडिओ लेक्चर तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. आणि चॅनल सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. चला पाहूया पाचवा आणि सहावा प्रश्न कसा सोडवायचा ते. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील उतारा, तक्ता, आकृती अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे इथं कोणतेही दोन सोडवायचे, तीन प्रश्न दिलेत. एक तक्त्यावरचा प्रश्न आहे, एक आकृतीवरचा प्रश्न आहे, एक उतार्यावरचा प्रश्न आहे. तर तीन विचारले, दोन सोडवायचे आहेत आणि आठ गुण, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. पहिला प्रश्न, खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. अतिशय सोपा उतारा आहे आणि सोपे प्रश्न आहेत. गणेश बसने मॉलला गेला. त्याने तिकीट काढण्यासाठी वाहकाला दहा रुपयांचे नाणे दिले. मॉलमधून त्याने अनेक वस्तू घेतल्या. घेतलेल्या वस्तूंचे पैसे देण्यासाठी त्याने क्रेडिट कार्ड वापरले, परंतु पैसे घेणाऱ्या माणसाने त्याला आम्ही फक्त डेबिट कार्ड घेतो असे सांगितले. गणेशचे डेबिट कार्ड घरी राहिल्याने त्याने रोख पैशाने देयक भरले. आता प्रश्न आहे तिथे, एक, वरील व्यवहारात कोणत्या प्रकारचे पैसे वापरले ते सांगा, एक गुण आहे. आणि दुसरा प्रश्न आहे त्यापैकी कोणतेही दोन प्रकारचे पैसे स्पष्ट करा. आता आपण उत्तर पाहूया. पहिला प्रश्न विचारलाय वरील व्यवहारात कोणकोणत्या प्रकारचे पैसे वापरले, तर वरील व्यवहारात पहिल्यांदा धातू पैसा, नंतर प्लास्टिकचा पैसा आणि कागदी पैसेसुद्धा वापरलेले आहेत. आता दुसरा प्रश्न आहे त्यापैकी कोणतेही दोन प्रकारचे पैशांची माहिती लिहायची, म्हणजे धातू पैसा, प्लास्टिक पैसा किंवा कागदी पैसा याच्यापैकी कोणतेही दोन याची माहिती लिहू आपण, पाहूया उत्तर त्याचं. आता याचं उत्तर आहे दोन प्रकारच्या पैशांचे स्पष्टीकरण. त्यातला पहिला धातू पैसा, सोने, चांदी, तांबे, ॲल्युमिनियम, निकेल इत्यादी धातूंपासून तयार केलेला पैसा म्हणजे धातू पैसा होय. धातू पैसा हा तुलनेने कमी वहनीय व जास्त टिकाऊ आहे. दुसरा आहे कागदी पैसा. कागदापासून तयार केलेला पैसा म्हणजे कागदी पैसा होय. कागदी पैसा हा तुलनेने अधिक वहनीय व कमी टिकाऊ आहे. दोन तीन गुणांच्यासाठी हा प्रश्न. यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, खालील तक्ता अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथे तक्ता दिलेला आहे, गुण, विद्यार्थी संख्या आणि संचित वारंवारता. गुण दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि इथे विद्यार्थी संख्या पाच, सहा, इथे रिकामं उत्तर लिहायचं आहे, इथे पाच, इथे उत्तर लिहायचं आहे नऊ आणि संचित वारंवारता पाच, अकरा, पंधरा, इथे उत्तर लिहायचं आहे तीस आणि इथे उत्तर लिहायचं आहे. आता इथे प्रिंटिंग दोष मात्र झालेला आहे, एन बरोबर अडतीस नाही आहे तर एन बरोबर आहे एकोणचाळीस असं इथे आहे. इथे प्रिंटिंग दोष झालेला आहे, तो समजून घ्या. आता आपल्याला रिकाम्या जागा पण भरायच्यात आणि आणखी प्रश्न पण आहेत. काय प्रश्न आहेत यावर? तर पहिला प्रश्न आहे वरील तक्त्यातील रिकाम्या जागा भरायच्या. ह्या रिकाम्या जागा भरायच्या आहेत, त्याला दोन गुण आहेत, चार रिकाम्या जागा आहेत, अर्धा अर्धा गुण प्रत्येकी. आणि दुसरा प्रश्न आहे वरील माहितीच्या आधारे दुसरे दशमक म्हणजे डी टू काढायचं आहे. आता आपण पुढच्या स्लाइडवर उत्तरे पाहूया. पहा इथे पुस्तकातलंच उदाहरण तुम्हाला परीक्षेत आले. गुण आहेत, विद्यार्थी संख्या आहे आणि संचित वारंवारता. फक्त यातल्या काही रिकाम्या चौकटी आपण भरू. गुण दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि विद्यार्थी संख्या पहिल्या गटाची संचित वारंवारता आणि एफ, सी एफ आणि एफ सारखीच असते. पहा पाच पाच. आता पहिल्या गटाची पाच पाच आहे, दुसऱ्या गटाची हे पाच आणि हे पा सहा मिळून झाले अकरा. आता हे अकरा आणि हे चार मिळून झाले पंधरा, हे पंधरा आणि हे पाच मिळून झाले वीस, हे वीस आणि हे दहा मिळून झाले तीस आणि हे तीस आणि नऊ मिळून झाले एकोणचाळीस. अशा प्रकारे संचित वारंवारता काढतात. लक्षात आलं मी कशा प्रकारे बेरीज केली ती संचित वारंवारता. आणि ही बेरीज केलेली आलेली आहे एकोणचाळीस, म्हणून ती एन बरोबर एकोणचाळीस. आपला हा बेरीज बरोबर आहे की नाही कसं समजायचं, तर हे एकोणचाळीस आले पाहिजेत आणि इथे पण एकोणचाळीस आले पाहिजेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता रिकाम्या जागा आपण या सगळ्या भरून घेतलेल्या आहेत. कशा प्रकारे संचित वारंवारता काढतात ते आपण पाहिलं, त्याला दोन गुण. आता दुसऱ्या दोन गुणाचा प्रश्न काय आहे, तर दुसऱ्या दशमकाची गणना करायची, म्हणजे डी टू काढायचं आहे. त्याच्यासाठी सूत्र काय आहे, तर डी टू बरोबर कंसाच्या बाहेर दोन अंशस्थानी एन अधिक एक छेद दहाच्या पदाचे मूल्य काढायचं आहे. मग आपण सूत्रामध्ये किमती टाकूया. डी टू बरोबर कंसाच्या बाहेर दोन अंशस्थानी एनची किंमत टाकली एकोणचाळीस अधिक एक छेद दहाच्या पदाचे मूल्य, एकोणचाळीस अधिक एक चाळीस होतात, म्हणून डी टू बरोबर कंसाच्या बाहेर दोन आहेत, चाळीस अंश छेद दहाच्या पदाचे मूल्य. आता जर आपण हे गुणोत्तर सोडवलं तर हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे राहिलं दोन गुणिले चार, म्हणजे डी टू बरोबर दोन गुणिले चारच्या पदाचे मूल्य, चार दुने आठ, म्हणजे डी टी बर डी टू बरोबर आठच्या पदाचे मूल्य. आता आठ ही संख्या संचित वारंवारतेच्या अकरा या संख्येच्या जवळ येते. आता आठ हे काही आपलं मूल उत्तर नाही आहे, तर पदाचं मूल्य आहे. म्हणजे आठ ही संख्या कुठे शोधायची, तर या संचित वारंवारतेमध्ये शोधायची. संचित वारंवारतेमध्ये संख्या आठ नाही आहे, पण ती अकराच्या मध्ये आहे आठ, म्हणजे पाच नंतर संख्या आहे अकरा, अकराच्या मध्ये आठ आहेत, त्यामुळे त्याचे मूल्य संलग्न श्रेणी वीसमध्ये येते, म्हणून त्याचं संलग्न मूल्य काय येणार आहे वीस. म्हणून दुसरे दशमक डी टू बरोबर किती येणार आहे वीस, असं उत्तर इथे लिहायचं. वीस उत्तर आलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील तक्त्याच्या आधारे लोकसंख्या वाढीचा वक्र काढायचा. इथे वर्ष दिलेले आहेत आणि लोकसंख्या कोटीमध्ये दिलेली आहे. एकोणीसशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा. आणि लोकसंख्या त्या वर्षामधली छत्तीस पॉईंट एक, त्रेचाळीस पॉईंट नऊ, चोपन्न पॉईंट आठ, अडुसष्ट पॉईंट तीन, चौऱ्याऐंशी पॉईंट सहा, एकशे दोन पॉईंट सात, एकशे एकवीस पॉईंट शून्य दोन कोटी. यावरून वक्र काढूया. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा समजून घ्या. पहा, वर्ष दिलेलं आहे ते क्ष अक्षावर घ्यायचं आणि लोकसंख्या कोटीमध्ये घ्यायची आहे य अक्षावर इकडे घ्यायची. आता पहा इथे हे बिंदू घ्या, वर्ष नोंदवून घ्यायचे, एकोणीसशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार एक आणि अकरा. आणि इथे लोकसंख्येचं प्रमाण घेतलेलं आहे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे एकवीस कोटीपर्यंत आहे म्हणून. आणि फक्त इथे बिंदू जोडलेले आहेत दिलेल्या तक्त्याप्रमाणे. इथे पहा एक्कावन्नचं प्रमाण किती आहे ते इथं जोडलं, एकसष्टचं जोडलं प्रमाण, एकाहत्तरचं, एक्क्याऐंशीचं, एक्क्याण्णवचं प्रमाण दोन हजार एक आणि दोन हजार अकरा. अशा प्रकारे डावीकडून उजवीकडे वर जाणारा लोकसंख्या वाढीचा वक्र तयार होतो. प्रश्न शेवटचा आहे सहावा प्रश्न. खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन, तीनपैकी दोन सोडवायचे, सोळा गुण आहेत म्हणजे एका प्रश्नाला आठ गुण. पहिला प्रश्न, भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. दोन, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय स्पष्ट करा. आता इथे आठ आठ मुद्दे तरी आले पाहिजेत कारण आठ गुणांचा प्रश्न आहे. आणि तिसरा आहे, खालील आकडेवारीवरून सातवे दशमक काढायचं आहे. ही संख्या दिलेली आहेत, आपण दशमक काढणार आहोतच. आपण तीनही प्रश्नांची उत्तरे आता पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. आठ कारणं तरी आली पाहिजेत. उत्तर, भारतातील बेरोजगारीची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. एक, रोजगार विरहित वाढ. भारतातील रोजगार वाढीचा दर हा आर्थिक वाढीच्या दराच्या तुलनेत खूप कमी आहे. त्यामुळे वाढत्या मनुष्यबळाला सामावून घेता येईल इतक्या रोजगार संधी भारतात उपलब्ध नाहीत. परिणामी भारतात बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. दोन, श्रमशक्तीतील वाढ. भारतात जास्त जन्मदर व कमी मृत्यूदर यामुळे लोकसंख्येचा विस्फोट झाला आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे श्रमशक्तीत वाढ झाली आहे. परिणामी भारतात बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. तिसरं कारण आहे यांत्रिकीकरणाचा अतिरिक्त वापर. भारतात मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ उपलब्ध आहे, परंतु भारतात आधुनिक काळात भांडवल प्रधान उत्पादनाचे तंत्र वापरण्यात येत आहे. परिणामी भारतातील मनुष्यबळाची मागणी घटली आहे. त्यामुळे भारतात मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आढळते. चार, कौशल्य विकास कार्यक्रमाचा अभाव. भारतात निरक्षरतेचे प्रमाण मोठे आहे. भारतातील मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर अकुशल आढळते. भारतातील सदोष शिक्षण पद्धतींमुळे भारतातील सुशिक्षित लोकातही व्यावसायिक कौशल्यांचा अभाव दिसून येतो. परिणामी भारतात मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आढळते. पाचवं कारण, रोजगाराची अपेक्षा. भारतातील सुशिक्षित बेरोजगार पांढरपेशा नोकरी करण्यास प्राधान्य देतात. नाविन्यपूर्ण कल्पनांचा अभाव, उद्यमशीलतेची कमतरता इत्यादी कारणांमुळे भारतातील सुशिक्षित व्यक्तींमध्ये स्वयंरोजगाराचा अभाव आढळतो. परिणामी अशा व्यक्ती स्वेच्छेने बेरोजगार राहतात.
सहा, शेतीचे हंगामी स्वरूप. भारतातील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून असल्याचे दिसून येते. कमी प्रतीची जमीन, खतांची कमतरता, सिंचनाच्या सोयींची अनुपलब्धता, शेतीचे हंगामी स्वरूप इत्यादी कारणांमुळे भारतातील ग्रामीण भागात शेतीच्या हंगामात रोजगार उपलब्ध असतो व शेतीचा हंगाम संपल्यानंतर बेरोजगारीस सामोरे जावे लागते. सातवं कारण आहे आर्थिक विकासाचा कमी दर. भारतात आर्थिक विकासाचा दर कमी आढळतो. औद्योगिक विकासाच्या वाढीचा मंदवेग, शेतीचे हंगामी स्वरूप, पायाभूत सुविधांचा अभाव इत्यादी कारणांमुळे भारतातील आर्थिक विकासाचा दर कमी आढळतो. परिणामी भारतात मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आढळते. आठ, ग्रामीण लोकसंख्येचे स्थलांतर. भारतातील ग्रामीण भागातील लोक मोठ्या प्रमाणावर शहरी भागात रोजगारासाठी स्थलांतरित होत असल्याचे आढळते. परिणामी भारतातील नागरी भागात मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आढळते. आठ गुणांचा प्रश्न आहे, आठही मुद्दे सविस्तर लिहा. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय स्पष्ट करा. उत्तर, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय पुढीलप्रमाणे आहेत. एक, लोकसंख्येवर नियंत्रण. कुटुंब कल्याण कार्यक्रम आणि लोकसंख्येचे धोरण याद्वारे लोकसंख्येवर नियंत्रण ठेवून भारतातील दारिद्र्याचे निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला जात आहे. दोन, शेतीचा विकास. भारतातील शेतकऱ्यांना आदाने विकत घेण्यासाठी वित्त सहाय्य दिले जात आहे. शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न मिळावे यासाठी शासनाने ठराविक पिकांसाठी किमान आधारभूत किमती जाहीर केल्या आहेत. तीन, ग्रामीण कामे. ग्रामीण भागात रस्ते बांधणी, लघुसिंचन सुविधा निर्मिती, ग्रामीण विद्युतीकरण इत्यादी कार्यक्रमाअंतर्गत लोकांना रोजगार पुरवला जात आहे व त्याद्वारे दारिद्र्याचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. क्रमांक चार, ग्रामीण औद्योगिकीकरण. ग्रामीण भागात रोजगार पुरवण्यासाठी ग्रामीण भागात लघु उद्योगांना आणि कुटीर उद्योगांना प्रोत्साहन दिले जात आहे. औद्योगिक विकासातून ग्रामीण भागातील दारिद्र्याचे प्रमाण कमी करण्यावर भर दिला जात आहे. पाच, किमान वेतन. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संमत झालेल्या किमान वेतन कायद्यानुसार मजुरांना न्याय्य मोबदला देण्याची तरतूद करण्यात आली आहे. सहा, सार्वजनिक वितरण व्यवस्था. सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारा देशातील गोरगरिबांना सवलतीच्या दराने शिधा वाटप केंद्रात अन्नधान्याचे वितरण केले जात आहे. क्रमांक सात, बँकांचे राष्ट्रीयकरण. देशातील गरीब लोकांना कमी व्याजदरात पतसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकोणीसशे एकोणसत्तर व एकोणीसशे ऐंशी साली भारतातील महत्त्वाच्या बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आहे.
आठ, प्रगतिशील कर धोरण. उत्पन्न विषमता कमी व्हावी यासाठी भारतात प्रगतिशील कर धोरणाचा अवलंब केला जात आहे. या धोरणाद्वारे जास्त उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींच्या उत्पन्नावर अधिक कर आकारणी केली जाते व कराद्वारे प्राप्त झालेला पैसा दारिद्र्य निर्मूलनाच्या कल्याणासाठी योजनासाठी वापरला जातो. आता आठ मुद्दे लिहायचे आठ गुणांच्यासाठी, पण मी इथे सगळे मुद्दे घेतलेत, यापैकी कुठलेही आठ मुद्दे लिहा. नववा आहे शिक्षण. देशात शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. शाळांमध्ये पेयजल सुविधा, स्वच्छतागृह सुविधा, माध्यान्ह भोजन सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. दहावा उपाय, स्वस्त गृहनिर्माण योजना. भारतात ग्रामीण व शहरी भागात गरिबांच्या पुनर्वसनासाठी स्वस्त घरे देण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. अकरा, आरोग्याच्या सुविधा. भारतात गरीब लोकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रे, सरकारी दवाखाने इत्यादींची स्थापना करण्यात आली आहे व त्याद्वारे गरिबांना सवलतीच्या दरात आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बारा, कौशल्य विकास व स्वयंरोजगार. बेरोजगार व गरीब लोकांना रोजगार मिळावा यासाठी भारतात रोजगार कौशल्यांवर आधारित प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यापैकी बारा मुद्दे दिलेत, उपाय दिले, त्यातले आठ कोणतेही लिहा. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील आकडेवारीवरून सातवे दशमक किंवा डी सात काढायचं आहे. इथे नफा दिलाय रुपयामध्ये आणि उद्योगांची संख्या दहा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस, चाळीस ते पन्नास, पन्नास ते साठ, साठ सत्तर आणि उद्योगांची संख्या वीस, तीस, सत्तर, अठ्ठेचाळीस, बत्तीस आणि पन्नास. यावरून आपल्याला सातवे दशमक काढायचे आहे. आपण पाहूया आता उत्तर. नफा आणि उद्योग संस्था हा रकाना तर आपल्याला दिलेला आहे, तसंच तसाच तसंच लिहून घेतलाय आणि याची बेरीज करायची. वीस, तीस, सत्तर, अठ्ठेचाळीस, बत्तीस, पन्नास याची एन बरोबर बेरीज येते दोनशे पन्नास. आता ही संचित वारंवारता काढायची कशी ते पुन्हा एकदा आपण पाहू. मागच्या गणितात पाहिलंय, परत एकदा. वीस पहिल्या गटाची जी असेल संचित वारंवारता आणि उद्योग संस्था किंवा फ्रिक्वेन्सी एफ सारखीच असणार आहे. आता हे हे वीस आणि हे वीस हे समान असणार आहेत. हे वीस आणि हे तीस झाले पन्नास, पन्नास आणि सत्तर झाले एकशे एकवी एकशे वीस, एकशे वीस आणि अठ्ठेचाळीस झाले एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट आणि बत्तीस झाले दोनशे, दोनशे आणि पन्नास झाले अडीचशे. असं केलं मी आता, तुम्हाला आता लक्षात येईल. म्हणजे हे दोनशे पन्नास आणि हे दोनशे पन्नास सारखे आले पाहिजेत एन बरोबर, म्हणजे आपली संचित वारंवारतेची बेरीज सगळी बरोबर आहे.
आता आपल्याला डी सेवन काढायचं आहे, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पदाचं मूल्य शोधावं लागेल. म्हणून सूत्र आहे डी सेवन कंसाच्या बाहेर सात आहेत, एन छेद दहाच्या पदाचं मूल्य. मग एन आहे दोनशे पन्नास, ते आपण सूत्रात टाकले, दोनशे पन्नास छेद दहा कंसाच्या बाहेर सात आहेत च्या पदाचे मूल्य. हे गुणोत्तर जर सोडवलं आपण, हे शून्य शून्य गेले, मग सात कंसामध्ये पंचवीसच्या पदाचे मूल्य म्हणजे सात गुणिले पंचवीस करायचं, म्हणून एकशे पंच्याहत्तर आलेलं आहे एकशे पंच्याहत्तरच्या पदाचं मूल्य. आता एकशे पंच्याहत्तर कुठे शोधायचे, तर ते दोनशे या संचित वारंवारतेत येते. आपण मागच्या स्लाईडवर पुन्हा एकदा जाऊया. एकशे पंच्याहत्तर कुठे येतात, तर दोनशेच्या अंतर्गत एकशे पंच्याहत्तर येतात. म्हणून ह्या हे सगळं मूल्य मिळतं आपल्याला. हे पन्नास, साठ, बत्तीस, म्हणजे एकशे अडुसष्ट सी एफ घ्यायची, ही एफ घ्यायची आणि ही एल घ्यायची. आणि संचित वारंवारतेमध्ये अं आहे दोनशे, त्यानुसार ही सगळी मूल्य आपल्याला मिळाली. आपण पाहूया आता परत मूळ ठिकाणी जाऊया. म्हणून एकशे पंच्याहत्तरच्या पदाचे मूल्य दोनशे या संचित वारंवारतेत येते, म्हणून दशमकाचा वर्ग मिळाला आपल्याला पन्नास ते साठ, म्हणून एल बरोबर पन्नास, एफ बरोबर बत्तीस, सी एफ आली एकशे अडुसष्ट, एन आहे दोनशे पन्नास आणि एच म्हणजे लहान मर्यादा आणि छोटी मर्यादामध्ये लहान आणि मोठी मर्यादा म्हणजे दहा ते वीस असं जे अंतर आहे ते दहाचं आहे, ते अंतर घेतलेलं आहे दहा. या सगळ्या किमती सूत्रामध्ये टाकायच्या आहेत. सूत्र आहे डी सात काढायचं, डी सेवन बरोबर हे एल अधिक कंसामध्ये काय काय आहे पाहूया आपण, सात एन छेद दहा वजा सी एफ आणि छेद एफ गुणिले एच. आता या सगळ्या किमती ज्या मिळाल्या त्या टाकायच्या आहेत. डी सात बरोबर एल किती आली होती पन्नास अधिक किती कंसामध्ये काय काय येणार आहे सात एन म्हणजे सात गुणिले दोनशे पन्नास, एनची किंमत दोनशे पन्नास आहे आणि आपल्याला दशमक काढायचं म्हणून छेद दशमक, आणि सी एफ घेतलेली होती आपण एकशे अडुसष्ट आणि एफ होती बत्तीस. सगळ्या किमती टाकून घेतलेल्या आहेत. डी सेवन बरोबर किती आहे पन्नास अधिक सात गुणिले दोनशे पन्नास म्हणजेच एक हजार सातशे पन्नास छेद दहा वजा एकशे अडुसष्ट छेद बत्तीस आणि गुणिले दहा इथे घेत राहायचे. डी सेवन बरोबर पन्नास आहे एल, मग एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर वजा एकशे अडुसष्ट हे इथं आले, हे शून्य शून्य गेल्यावर हे शून्य हे शून्य गेले म्हणून हे वरती आले. एकशे पंच्याहत्तर वजा एकशे अडुसष्ट छेद बत्तीस गुणिले दहा. पुढे पाहू, डी सात बरोबर पन्नास अधिक एकशे पंच्याहत्तर वजा एकशे अडुसष्ट, उत्तर येतं सात छेद बत्तीस तसंच राहील गुणिले दहा. आता हे गुणोत्तर पुढे सोडवायचं. डी सेवन बरोबर पन्नास अधिक सत्तर, हे दहा आणि सातचा गुणाकार करायचे, हे सत्तर आले अंशस्थानी छेद बत्तीस. हे गुणोत्तर सोडवल्यानंतर येईल पन्नास अधिक दोन पॉईंट एक हजार आठशे पंच्याहत्तर. मग उत्तर येत आहे डी सेवन बरोबर बावन्न पॉईंट एक हजार आठशे पंच्याहत्तर. इथे उत्तर आलेलं आहे बावन्न पॉईंट एक हजार आठशे पंच्याहत्तर. हे आहे डी सात किंवा डी सेवन किंवा सातवे दशमक. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि एकदा या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पाहून घ्या. तसंच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि तुमच्या काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही विचारू शकता. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही खूप खूप शुभेच्छा.